Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आज आपण Class 5th म्हणजे इयत्ता पाचवीचा मराठीचा जो लेसन नंबर 16 जो आहे तो इथे बघणार आहोत. लेसनचं नाव आहे घरकामाचे मोल. ठीक आहे, तर घरकामाचे मोल हा जो लेसन आहे आई आणि मुलामध्ये हा संवाद आहे आणि तेच यामधून सांगितलेलं आहे. घरकामाचं मोल काय आहे ते या संवादामधून सांगितलेलं आहे. बघा, सुहास नावाचा मुलगा असतो, तो तावातावाने घरात आला. तावातावाने म्हणजे रागारागात घरात आला आणि ज्यावेळेस तो घरात आला त्यावेळेस तो खूप अस्वस्थ होता, कारण त्याला आज त्याला उशीर झाला होता, म्हणून त्याचं सगळंच बिनसलं होतं. आज शाळेत शिक्षा झाल्यामुळे सुहासची स्वतःवर चिडचिड होत होती. बघा, सुहास स्कूलमध्ये गेला होता आणि त्याला स्कूलला जायला उशीर झाला होता, त्यामुळे त्याला स्कूलमध्ये शिक्षा मिळाली. आता शिक्षा झाल्यामुळे त्याचा थोडा त्याला खूप असा राग आलेला होता, चिडचिड होत होती आणि तो चिडचिडच करत घरामध्ये आला. आता घरात आल्यावर आई त्याला म्हणते की सुहास बेटा, जेवण करतोस का, ताट वाढू का? सुहास म्हणतो, नाही, मला भूक नाही. आई म्हणते, शाळेचा डबा उघडत, शाळेचा डबा तिने टिफिन बॅगमधून काढला आणि डबा उघडतच होती. तर त्यावेळेस आई त्याला म्हणते की अरे हे काय, आज तू डबा तसाच परत आणलास? मग सुहास म्हणतो, नव्हतं जेवायचं मला. आई म्हणाली, बाळा असा अन्नावर राग काढू नये. मग सुहास म्हणतोय, मग काय करू, शाळेला उशीर झाला म्हणून बाईंनी कान पकडून उभे केले, सगळे हसत होते मला बघून. सुहास काय म्हणतो की वर्गामध्ये त्याला शिक्षा झाली होती आणि त्याच्या ज्या टीचर होत्या, बाई होत्या स्कूलच्या टीचर, त्यांनी त्याला कान पकडून उभे केले होते आणि त्याला ती शिक्षा केल्यामुळे वर्गातील सर्व मुले त्याला हसत होती, त्यामुळे त्याची चिडचिड होत होती. आई म्हणाली, आज घरी हरितालिकेची पूजा असल्यामुळे मला डब्बा करायला उशीर झाला आणि त्यामुळे तुलाही उशीर झाला. बघा, आई त्याला काय म्हणते की माझी घरामध्ये पूजा होती हरितालिकेची आणि ती पूजा असल्यामुळे मला आज डबा बनवायला उशीर झाला होता आणि डबा मला तुला द्यायला उशीर झाल्यामुळे तुला स्कूलला जायला देखील उशीर झाला. मग सुहास म्हणतो, आता काही बोलू नकोस, तुझे देव आले नाही मला मदत करायला. सुहास म्हणतोय की तू तर पूजा करत बसली, तुझे देव थोडीच आले मला मदत करायला, मला तो उशीर व्हायचा तो झालाच आणि मला टीचरने शिक्षा तर दिलीच. मग आई म्हणते, बाळा असं बोलू नये, चल हातपाय धु आणि जेवण करून घे बरं, तू सकाळपासून उपाशी आहेस. आई त्या मुलाला सुहासला समजावू लागली. तर तेवढ्यात बाबा काय म्हणतात, अगं त्याला नसेल खावंसं वाटत तर कशाला आग्रह करतेस? मग सुहास म्हणतो, बाबा आम्ही विज्ञान युगात वावरतो, असे देवदेव केल्याने कसे चालेल? आज आईमुळे मुलांमध्ये माझं हसं झालं. सुहासला काय म्हणायचं की आज आपलं जग हे किती 21व्या शतकाकडे जात आहे आणि आपण 21व्या शतकात आहोत, तरी पण आई ही पूजा अर्चा करत बसली, देवदेव करत बसली आहे आणि आपण विज्ञान युगामध्ये वावरत असल्यामुळे मला हे देवदेव वगैरे हे काही पटत नाही आणि आईच्या ह्या वागण्यामुळे मला वेळ झाला आणि मला वेळ झाल्यामुळे वर्गामध्ये माझं सगळीकडे हसं झालं, असं सुहास त्याच्या बाबांना सांगत होता. मग आई काय म्हणते बघा, विज्ञान युग वगैरे सगळं मला मान्य आहे, माझी देवावर श्रद्धा आहे, माझा विश्वास आहे, देवापुढे माथा टेकविल्याने मला आत्मिक समाधान मिळते. बघा सुहासची आई म्हणते की तुझं विज्ञान युग वगैरे मला सगळं मान्य आहे, मी तुझ्या पद्धतीने जगण्याचा प्रयत्न करते, पण माझी देवावर श्रद्धा आहे आणि माझा देवावर खूप विश्वास आहे आणि देवापुढे माथा टेकवल्यामुळे म्हणजे मी देवाची निरंतर पूजा केल्यावर मला काय मिळतं तर आत्मिक समाधान मिळतं, जगण्याची उर्मी वाढते. एरवी रोज पाहिले तुमचे डब्बे, पहिले मी तोच रोज तुमचे डब्बे बनते, मग देवपूजा करते, एखाद्या दिवशी मागे पुढे झाले तर लगेच असे बोलताय मला. आई काय म्हणते बघा की रोज मी अगोदर तुमचीच कामं सर्व करत असते, पण आज मला पूजा असल्यामुळे थोडासा वेळ झाला, अगोदर मी पूजा केली आणि नंतर तुझा डब्बा बनवला, त्यामुळे तुला थोडंसं लेट झालं. मग सुहास म्हणतो तेच सांगतोय अगं, बदल स्वतःला, जग खूप बदललंय, चार भिंतीत राहून तुझे विचार जुने झाले आहेत. बघा सुहासच आईला परत रागवतोय की तू स्वतःला बदल आणि जगाप्रमाणे तू वागायला शिक, चार भिंतीतच राहू नको. मग आई म्हणते माझे विचार माझी मते बुरसटली का, उद्यापासून स्वतःचं सगळं स्वतःच करायचं, मला चार वेळा विचारायचं नाही. आणि आई रागाने तिथून निघून जाते. बघा सुहास बोलल्यामुळे आईला देखील राग येतो. मग आई म्हणते की मी रोज तर तुमचंच आवरते, तुमचंच करते, मग एखाद्या दिवशी जर वेळ झाला तर काय फरक पडतो, आता तुम्ही उद्यापासून तुम्ही स्वतःची कामं स्वतःच करायची आणि चार चार वेळेस मला विचारायचं नाही, हे कुठे ते कुठे, डब्बा दे हे दे, असं मला काही विचारायचं नाही. आणि रागारागाने आई तिथून निघून जाते. मग बाबा म्हणतात का सुहास उगाच आईला दुखावलंच बेटा, अरे जरी ती घरात असते तरी आपल्या लहान सहान गरजांकडे किती लक्ष देते, आपली काळजी घेते, वेळेत डब्बा देते, दिवसातले 24 तास आपल्यासाठी राब राब राबते. एखाद्या दिवशी थोडा उशीर झाला म्हणून आईला असे बोलणे पूर्णतः चुकीचे आहे. गृहिणी घरी असल्या तरी त्यांना घरात असणाऱ्या कामाची किंमत इतरांनी करायलाच पाहिजे. तसे होत नसेल तर मग काय फायदा आपल्या शिक्षणाचा. बाबा उलट यालाच सुहासला समजवतात की तू आईला असं बोलू नकोस, ती जरी घरात असली तरी आपली सर्वांची काळजी तीच घेते. आपण जी काही कामं वेळेवर करतो ती फक्त तिच्याचमुळे करतो, असं बाबा मान्य करतात आणि सुहासला इथे सांगतात. मग सुहास म्हणतो बाबा माझं चुकलो, मी रागात बोललो, मी असं वागायला नको होतो.
मग बाबा म्हणतात, खरे तर आपण बाहेर खायला हवं होतं, तिला आज थोडा आराम झाला असता, तसा तिचा उपवास आहे, तिलाही सुट्टी मिळाली असती. आपण कायम तिला गृहीत धरतो, कधी स्वतः तिच्या कामात मदत करीत नाही. तिला स्वतःची मते आहेत, आवड आहे, यावर कधी विचारच करत नाहीत. बघा, बाबा अजून सुहासला पुढे काय म्हणतात की खरं तर आज आपण बाहेरच खायला हवं होतं, कारण आईला देखील उपवास होता, मग आपल्यासाठी तिला स्वयंपाक करायला लावायचा हे चुकीचं असं मला वाटतंय. आणि आजही तिला सुट्टी मिळाली असती आपल्यामुळे आणि तिने तिच्या पूजेमध्ये, तिच्या पूजा अर्चा, तिची जे काही आहे देवाबद्दल श्रद्धा, ह्याच्यामध्ये तिने तिचा दिवस घालवला असता. तिला उपवास होता, थोडीशी तिलाही थोडीशी विश्रांती देखील मिळाली असती. आणि पुढे बाबा म्हणतात की आपण तर तिला तिच्या कामात मदत करत नाहीच, पण या पद्धतीने आपण थोडीशी मदत करू शकलो असतो. आपण हेच विसरून गेलो की तिलाही देखील स्वतःची मते आहेत, स्वतःची आवड आहेत, ह्याचा आपण कधी विचार केला नाही. मग सुहास काय म्हणतो, खरे बोलता तुम्ही बाबा, मी आईला सांगतो की मी चुकलो म्हणून. बाबा म्हणतात चालेल. आणि त्यानंतर मग सुहास आईकडे जातो आणि सुहास आईला म्हणतो, आई खरंच मी चुकलो, खूप वाईट बोललो तुला, तू हवं होतं तुला, तू हवं तेव्हा तुला आवडणारं काम करीत जा, आम्ही आमचं करू व्यवस्थित, आज रात्रीही आम्हाला काहीही नको. मग आई परत म्हणते की माझ्यामुळे तुला उगाच ऐकून घ्यावं लागलं, तुझं हसं झालं. सुहास म्हणतो, त्याचं काही नाही, तुला काय हवं असेल तर आणून देतो, नाहीतर माझं ताट वाढून घेऊन मी जेवतो, तू आज तुझे काम कर. आई म्हणते, नको रे, झालं माझं आवरून, चल तुला वाढून देते. सुहास म्हणाला, नाही, आज मी माझं जेवण माझं माझंच घेणार, तू आरामात बस. काय बाबा? आणि बाबा म्हणतात, हो तर ठीक आहे. तर अशा पद्धतीने हा जो लेसन आहे, हा जो संवाद आहे सुहास, आई आणि बाबा तिघांमधील संवाद आहे. आईच्या कामामुळे, देवपूजेमुळे सुहासला थोडासा उशीर झाला होता, त्यामुळे सुहासची जी चिडचिड झाली हा संवाद यामध्ये आहे. आणि सुहासला त्याचे बाबा कशा पद्धतीने समजवतात ते देखील या लेसनमध्ये इथे सांगितलेलं आहे. तर मग यातूनच घर कामाचे मोल कसे असते, किती असते हे देखील आपल्याला समजले आहे. ठीक आहे, तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा.